नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण cafe style corn cheese balls कसे करायचे ते बघणार आहोत. करायला सोपे आहेत आणि सगळ्यांना आवडीचा असा हा पदार्थ आहे. चीज बॉल्स म्हटलं की लहान मुलांच्या तर त्यावर उड्याच पडतात. बाहेर आपण कॅफेमध्ये चीज बॉल्स खायला गेलो तर ते खूप महाग पडतात आणि जर घरी केले तर आपले भरपूर होतात आणि अगदी भरपूर मनसोक्त सगळेजण आपण खाऊ शकतो. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण कॉर्न चीज बॉल्स बनवतोय, त्यासाठी इथे स्वीट कॉर्नचे दाणे 1 कप घेतलेले आहेत. हे फ्रेश दाणे आहेत, त्यामुळे मी थोडेसे 2-3 मिनटं पाण्यात उकळून घेतलेले आहेत. तुम्ही जर फ्रोझन घेतले तर उकळायची गरज नाही. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराची ढोबळी मिरची तीही बारीक चिरून घेतली आहे. ढोबळ्या मिरचीचा स्वाद अतिशय सुंदर लागतो. 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे गरम असताना वापरायचे नाहीत, उकडून झाल्यावर साधारण 2-3 तास तरी जायला पाहिजे. आता आपले हे बटाटे छान गार झालेले आहेत आणि जर लवकर करायचं असेल तर उकडलेले बटाटे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पण गार करून घेऊ शकता. त्यामध्ये घालण्यासाठी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. स्लरीसाठी इथे आपण 2 टेबलस्पून मैदा आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. चवीसाठी मीठ, मिरपूड 1 टीस्पून घेतलेली आहे, 1 टीस्पून रेड चिली फ्लेक्स, 1 teaspoon mix herbs घेतलेले आहेत. कॅफे स्टाईल आपल्याला चव यायला हवी आहे, त्यामुळे मिक्स हर्ब्स आणि मिरपूड तर पाहिजेच. आता ब्रेड क्रम्स लागणार आहेत, त्यासाठी मी इथे 4 ब्रेडच्या स्लाइस तव्यावर कडक भाजून घेऊन नंतर त्याची पावडर केली आहे. जाडी भरडी पावडर आहे, रवाळ पूड केलेली आहे. आणि 2 ब्रेडच्या स्लाइस नुसत्या बारीक करून घेतलेल्या आहेत मिक्सरमध्ये. ते आपल्याला गोळा बनवताना त्यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे आपल्या गोळ्याला बाइंडिंग छान येणार आहे. आणि हे चीज, आपल्याला चीज बॉल्स करायचे आहेत. मोझरेला चीज मी इथे घेतलेलं आहे, ते आपल्याला प्रत्येक बॉलमध्ये घालून बॉल तयार करायचा आहे आणि नंतर डीप फ्राय करायचा आहे.
उकडलेल्या बटाट्याची सालं काढून आपण किसून घेणार आहोत. खूप अगदी बारीक किसणीने पण किसायचं नाहीये आणि जाड किसणीने किसायचं नाहीये. खूप जास्त गाठूळ गुठूळ बटाटा त्यामध्ये यायला नकोय. मिक्सरमध्ये आपण 2 ब्रेडचे स्लाइस बारीक करून घेतलेत बघा असे रवाळ. आता त्याच भांड्यामध्ये मी हे वाफवून घेतलेले, म्हणजे थोडेच अगदी 3-4 मिनिटच गरम पाण्यात उकळून घेतलेले स्वीटकॉर्नचे दाणे ओबडधोबड बारीक करून घेणार आहे. बघू शकता एकदम पेस्ट केलेली नाही आपण, ओबडधोबड बारीक केलेलं आहे. आता आपण सगळं एक एक करून साहित्य यामध्ये घालूया. कांदा बारीक चिरलेला आहे, ढोबळी मिरची पण बारीक चिरली आहे ती पण घालूया, कोथिंबीर, mix herbs, red chilli flakes, मिरपूड. मिरपूड आणि रेड चिली फ्लेक्सचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ घालूया. मीठ बेताने घालायचं कारण आपण चीज घालणार आहोत, चीजमध्ये थोडंसं मीठ असतं. चव घेऊन बघायची, नंतर कमी वाटलं तर वाढवता येईल. आणि साधे 2 ब्रेडचे स्लाइस जे आपण बारीक करून घेतले आहेत तो चुरा तो पण यामध्ये घालायचा आहे, त्यामुळे बाइंडिंग छान होईल. आता हे सगळं एकत्र छान मळून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण स्लरी बनवून घेऊया. कॉर्नफ्लॉवर, मैदा, त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडी मिरपूड, थोडे रेड चिली फ्लेक्स. आणि आता ते मिक्स करून पाणी घालून आपल्याला स्लरी बनवायची आहे. अगदी खूप पातळ स्लरी बनवायची नाही आणि खूप घट्टही नाही.
आता आपण कॉर्नचे जे मिश्रण तयार केलं आहे त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. त्यामध्ये मोझेरीला घेतलेलं चीज घालायचं आहे आपल्याला मध्ये आणि पुन्हा गोळा बनवायचा आहे. पद्धतीने चीज घालायचं आणि नंतर वरून ह्याचं तोंड बंद करून पुन्हा गोल लाडवासारखा त्याला आकार देऊन बॉल तयार करून घ्यायचा. या पद्धतीने आपण पुढचे सगळे बॉल तयार करून घेऊया. बॉल तयार करून घेतले आहेत. आता स्लरीमध्ये बॉल डीप करायचा आहे आणि ब्रेड क्रम्समध्ये घोळून आपल्याला ते तळायचे आहेत. स्लरी कितपत पातळ आहे बघू शकता तुम्ही, अगदी खूप पातळ नाहीये. आता एक एक बॉल आपण त्यामध्ये सोडूया. चमच्याने त्याच्यावरती स्लरी घालतीये. पसरट ताटलीमध्ये ब्रेड क्रम्स काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला छान असे सगळ्या बाजूने घोळवता येतात. आता हे ब्रेड क्रम्समध्ये घोळवलेले बॉल्स आपण तळायला डीप फ्राय करणार आहोत. तळायला घालूया. तेल पहिल्यांदा चांगलं तापवून घेतलेलं आहे. आपण गुलाबजाम तळतो तसं हलवत हलवतच तळायचं, नाहीतर एका जागेवरतीच त्याला लाल रंग होईल. छान सगळे एकसारखे तळले गेले पाहिजेत.
मस्त छान गोल्डन कलर आलेला आहे. जाळीमध्ये काढून घेऊया आपण. सुंदर, वा. पुढचे चीज बॉल्स सुद्धा आपण या पद्धतीनेच ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेऊया आणि तळून घेऊया. आज जे आपण साहित्य घेतलं आहे त्या साहित्यामध्ये या साईजचे अंदाजे 20 ते 22 बॉल्स तयार होतील. आपले cafe style corn cheese balls तयार झालेले आहेत. काय सुंदर डिश तयार झाली आहे बघितलीत ना. त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण ग्रीन चटणी दिली आहे पुदिना कोथिंबीरीची आणि मुलांना आवडणारा टोमॅटो केचपही दिलेला आहे. तुम्हाला सांगितलं तसं टीप पहिली लक्षात ठेवायची म्हणजे बटाटे उकडून झाल्यावर लगेच वापरायचे नाहीत, 2-3 तास जायला पाहिजेत, बटाटे पूर्ण थंड व्हायला पाहिजेत. दुसरं म्हणजे आपण जे स्वीटकॉर्नचे दाणे घेतले ते सुद्धा थोडेसे आपण वाफवून घेतले, त्यामुळे काय झालं, तळताना ते अजिबात फुटले नाहीत, उडले नाहीत. ब्रेड क्रम्ससाठी ब्रेड तुम्हाला जर का भाजून ब्रेड क्रम्स करणं शक्य नसेल तर अगदी सोपी ट्रिक तुम्हाला सांगते की बाजारात जे टोस्ट मिळतात की नाही ते टोस्टसुद्धा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा ब्रेड क्रम्ससारखा वापर करू शकता. तुम्हाला आजची आपली ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर का स्वीट कॉर्न चीज बॉल्सची ही रेसिपी आवडली असली, हा व्हिडिओ आवडला असला तर अगदी ताबडतोब लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. आहे की नाही करायला सोपा हा पदार्थ आणि पुन्हा घरी केल्यावर खूप भरपूर प्रमाणात आणि छान करून का आपल्याला खाता येतो. सगळ्यांना एकत्र बसून मनसोक्त पोटभर जर आस्वाद घ्यायचा असेल तर केव्हाही घरी केलेला पदार्थ चांगलाच. आज तुम्हाला ही रेसिपी पाहून आवडली असेल तर त्याची मला कमेंट करा. पुन्हा आपण लवकरच अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.